वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चाळीसगाव येथे न्यू इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेज शिरसगाव विद्यालयात योग दिन साजरा. दिनांक 21 जून 2025 रोजी योग दिनाचं औचित्य साधून गावातील माजी विद्यार्थी, ज्युनियर कॉलेज पिलखोड येथील प्राध्यापक फकीरा बारकू चव्हाण यांनी योगाचे धडे दिलेत. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटपाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य श्री SM Patil, पर्यवेक्षक SN Nikam, सर्व प्राध्यापक शिक्षक अजय देशमुख sir, Vivek Patil sir, Satish Randive sir, Khandale sir, Nilesh More sir, Raosaheb Rawate sir, Lalita Shitole madam, Rahul Nerkar sir, Ratnakar Suryavanshi sir, Abhijit Deshmukh sir, Shobha Patil madam, Pradeep More sir, Babasaheb Pardhi sir, Vijay Suryavanshi sir, Kunte sir, Milind Bagul sir, Pramod Patil sir, Kuldeep Borse sir, Vijay Marathe sir, Abhijit Rathod sir, Kailas Patil सेवक, प्रमोद वैष्णव सेवक, कृष्णा पाटील सर, रवींद्र पाटील प्राध्यापक, मनोज माळी प्राध्यापक, प्रतिभा काटकर प्राध्यापक, शीतल ढगे प्राध्यापक, नीता देवी पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.